मंडळी, उन्हाळा आला आणि खानदेशमध्ये विदर्भामध्ये ज्वारीचे पापड करण्याची लगबग सुरू झाली. ज्वारीच्या पापडांची संपूर्ण प्रोसेस पाहण्यासाठी खालील छोटेसे त्रिकोण चिन्ह क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओज बघा. पितळी पातेल्याला मातीचे जाड बूट घेतात, त्यामध्ये पाणी तापवून त्यामध्ये खिशीचं पीठ घालतात आणि छान याची खिशी तयार करतात. हा खिशीचा गोळा ओल्या कापडामध्ये रगडून मऊसूत करतात आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करतात आणि ते घेऊन ताटावर तेल आणि डिंकाचं पाणी लावून गोल गोल लाटतात. या पापडांना खिशीचे पापड असेही म्हणतात. विदर्भामध्ये सांडोळ्यासुद्धा म्हणतात. हे पापड लाटण्यासाठी विशिष्ट प्रकारचं लाटणं होळीच्या जत्रेमध्ये विकत मिळतं आणि हे पापड स्टीलच्या ताटांवरच उलट्या बाजूनी लाटले जातात. यामुळे हे छान सपाट असे लाटले जातात आणि खूप पातळसुद्धा असतात. ताट सरकू नये म्हणून ताटाखाली असे गोणपाटाचे तुकडे घेतलेले असतात. गरम पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडासा डिंक घालतात आणि तेच पाणी या ताटाला आणि लाटण्याला लावलेलं असतं. पापड लाटण्याची पहा ही अशी वेगळीच पद्धत असते. खिशीचा गोळा असा पुढे पुढे सरकवला जातो आणि छान गोल गोल पापड तयार करतात. हे पापड बनवण्यासाठी बरीच प्रॅक्टिस करावी लागते. हे ज्वारीच्या पापडांची गरम गरम खिशी खायला खूप छान लागते. यामध्ये तीळ आणि तेल घेऊन खातात. कोणी कोणी गूळ आणि दूधसुद्धा घालतात. हे काम एकटी बाई कधीच करू शकत नाही, यासाठी 7-8 जणांचा ग्रुप लागतो आणि अडजापडजा करतात, म्हणजे एका दिवशी माझे एका दिवशी तुझे असे मिळून सर्व हे पापड तयार करतात. लाटण्यांना एक टेपसुद्धा गुंडाळला जातो, त्यामुळे हे लाटणं असं चिकनसर होतं आणि पापड छान लाटला जातो. दोन चुली मांडलेल्या असतात, एकावर गरम पाणी ठेवलेलं असतं आणि एक जी चूल असते त्यावर खिशी तयार केली जाते. तयार केलेले पापड असे काढून घेतात आणि जे सूप असतं त्यावर उलट्या बाजूनी असे अंथरतात. हे पापड अतिशय नरम असतात आणि अतिशय हलक्या हाताने यांना हाताळावं लागतं, याचीसुद्धा प्रॅक्टिसच लागते. हे एऱ्या गबाळ्याचे काम नक्कीच नव्हे. खाट अंथरून त्यावर हे पापड सुकवले जातात. खाटवर वरून आणि खालून दोन्ही बाजूंनी हवा लागते आणि ऊन तर इतकं तापतंय की हे पापड 3-4 तासातच कोरडे होतात. आणि हे पापड जरा सुकले म्हणजे याच्या रोट्या अशा खाली फटवर अंथरल्या जातात. सुकल्यानंतर कोठीत भरून ठेवतात आणि भाजून खातात.